अशी आपली मस्त कोथिंबीरीची भजी झाली बघा. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आपण भजी किती प्रकारची करतो? कोबीची भजी, बटाट्याची भजी, कांदा भजी, फ्लावरची भजी, पालकची भजी, खूप प्रकारची भजी करतो आपण. तर मी आज बघा कोथिंबीरीची भजी करणार आहे. स्वच्छ धुवून निवडून घेतली, पाणी निथळून घेतलं चांगलं. आता ही अगदी बारीक चिरून घेते मी. आज आपण कोथिंबीरीची भजी करूया. बारीक चिरून घेते, थोड्या थोड्या काड्या घेतल्यात मी. चिरून घेते बारीक चांगले. अगदी आपण जशी वडी करायला बारीक चिरतो ना तशी चिरायची. बऱ्याचदा आपल्याला काय होतं, वडी खावीशी वाटली तरी पण तितका अट्टास करायला वेळ नसतो. तर अगदी सहज म्हणाल तर अगदी सेम टू सेम कोथिंबीरीच्या वडीसारखी चव लागते ह्या भजींना. पटकन करून घ्यायची अशी. चला चिरून घेतली ही भजी, सॉरी कोथिंबीर ही. कोथिंबीरीमध्ये मी हे बघा एक वाटीभर बेसन पीठ घालते, मोठी वाटी. त्याच वाटीने बघा हे तांदूळाचं पीठ घालते. ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं त्याच त्याची तीच अर्धी वाटी तांदूळाचं पीठ घातलं. एक अर्धा चमचा ओवा घालते. तेल ठेवले तापायला मी कढईमध्ये. थोडासा ओवा घातला. हे चमचाभर तीळ घालते. थोडंसं लाल तिखट घालते, हळद आणि एक हा चमचाभर मिरचीचा ठेचा केलेला आहे बघा, तो घालते मी. तुम्हाला नसेल घालायचं तर नका घालू, पण मी थोडासा घालते, म्हणजे त्याने अजून चव येते. त्यात लसूण कुटलेला आहे. हे असं मिक्स करून घेते मी. मीठ घालायचे, मीठ घातलं.
असं आपण जसं भजीला पीठ भिजवतो तसं अगदी थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं आणि भिजवून झाल्यावर मग थोडासा सोडा घालायचा. हे चांगलं भिजवून घेते मी असं. सोडा घातला. मस्त भिजवून घेतलं. तेल तापले, आता आपण भजी करायला घेऊ. भिजवून घेतलं हे पीठ. तेल तापले बघा, भजी करायला घेऊ आपण. तापले का बघते आधी. तापले. भजी आपली ही घालून घेते मी. जशी आपण इतर भजी घालतो तशी घालायची, कांदा भजी वगैरे घालतो तशीच, बारीक मोठी जशी आपल्याला आवडतात तशी घालायची. हे बघा, अशी मस्त छान तळून घ्यायची. यात आपण तांदळाचं पीठ घातलंय त्यामुळे अजून छान कुरकुरीत लागतात. करून घेते हे सगळे अजून. करून झाली भाजी बघा ही मस्त. हे बघा, ही अशी आपली मस्त कोथिंबीरीची झटपट भजी तयार झाली. अगदी छान मस्त कोथिंबीरीची वडी खाल्ल्यासारखे वाटते. हे बघा, काय मस्त झाले बघा. कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येते.